आज अनेक काही महत्वाच्या विषयाच्या बद्दलची चर्चा झाली. त्याच्यामध्ये लेंडी प्रकल्प जो एकोणीसशे मला वाटतं शहाऐंशी साली एकोणचाळीस वर्षापूर्वी चव्हाण साहेबांनी त्याचं भूमिपूजन केलं. त्याच्यामध्ये भास्कररावांनी पाठपुरावा केला, प्रतापराव चिखलीकरांनी पाठपुरावा केला. आज आम्हाला त्याला यश मिळालं, गॉर्ज फिलिंगचं काम सुरू झालंय. पण मला काहींनी निवेदन पण दिलेलं आहे. काही माझ्या सहकारी मित्रांनी, गंगाधर भेंडेगावकर किंवा आमचे राजू पाटील रावणगावकर किंवा आमच्या काही महिला भगिनी, अशा अनेकांनी मला निवेदन दिलेलं आहे. संघर्ष समिती लेंडी प्रकल्प आणि बाकीचे आमचे ओबीसीचे संघटक सगळ्यांनी, त्याच्यामध्ये मी आपल्याला सांगतो की तुम्हाला कुठेही अडचण येऊन देणार नाही. येताना सर्किट हाऊसला प्रतापरावांनी मला आठवण करून दिली. मी जिल्हाधिकारी तिथं चर्चा केली. आम्ही गॉर्ज फिलिंग सुरू केलं तरी त्या बाबतीमध्ये तुमचे जे मूलभूत प्रश्न आहेत, मूलभूत जो तुमचा हक्क आहे तो हक्क तुम्हाला मिळाला पाहिजे, याबद्दल दुमत असायचं कारण नाही. मी राज्याचा अर्थमंत्री आहे, तुम्ही त्याच्यामध्ये काळजी करू नका. मी वेळ पडली तर देवेंद्रजींशी बोलीन, या खात्याचे मंत्री आमचे राधाकृष्ण विखे पाटलांशी बोलीन आणि त्यामध्ये तुम्हाला नाही इथं हे गिरीश महाजन आहेत, कोण आहे, विखे पाटील असो किंवा गिरीश महाजन असो, जे कोणी असतील त्यांच्याशी बोलीन, त्याच्यातनं तुम्हाला मदत करीन. आता निवेदन मी स्वीकारलेली आहे. मी माझ्या अजून दोन कामं करून मुंबईला जाणार आहे. उद्या मी मुंबईतच आहे, त्याच्यावर तुम्ही काही काळजी करू नका. मगाशी मनेरच्या बाबतीमध्ये देखील लाईनिंगच्या बद्दल स्वतः प्रतापराव आग्रह करतायत, आता भास्कररावांनी पण सांगितलेलं आहे. त्यामध्ये देखील मी मीटिंग लावलेली आहे. याच महिन्यामध्ये मी त्याच्याबद्दलची बैठक घेतोय. आणि अनेक वर्ष हा दोन राज्याचा आंतरराज्य प्रकल्प आहे. माझ्या मुखेड देगलूरला मदत करणारा आणि कुठल्याही भागामध्ये पाणी आल्याशिवाय, धरणाचं पाणी मिळाल्याशिवाय त्या प्रश्न मार्गी लागत नाही. पण पुनर्वसनाचा प्रश्न सुटला नसल्यानं कामाला विलंब राहिलाय. लेंडी धरणाचं काम माझ्या हयातीत पूर्ण व्हावं असं अनेकांना वाटत होतं. आता ह्या रखडलेल्या आंतर लेंडी आंतरराज्य प्रकल्पाचं गळभरणीमुळं देगलूर मुखेड तालुक्यातल्या चाळीस हजार एकराला पाणी मिळणार आहे आणि पाणी आल्यानंतर इथला शेतकरी सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक वर्षाचं स्वप्न, कधी कधी काही काही गोष्टीला नारळ फोडल्यानंतर चाळीस चाळीस वर्ष जातात. हे एक प्रकारे थोडंसं आमचं अपयशच आहे, परंतु त्याच्यातून आपण मार्ग काढू, तुम्हाला सगळ्यांना न्याय देऊ, तुम्हाला कुठेही अडचण येऊन देणार नाही. त्याचबरोबर कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातलं चोपन्न टीएमसी पाणी आपण गोदावरी खोऱ्यात आणतोय. यातून मराठवाड्याला दोन लाख चाळीस हजार हेक्टर क्षेत्राला पाणी देण्याचं सर्वेक्षण अन्वेषणाचं काम आपण सुरू केलेलं आहे. गोदावरी खोरं पुनर्भरण आणि मराठवाडा ग्रीड हे महत्वाचे प्रकल्प आपण आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांच्या साहाय्याने राबवतोय. त्याला सध्या सदोतीस हजार सहाशे अडुसष्ट कोटी रुपये लागत आहेत, ते पण आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. त्याबद्दल आपण काही काळजी करू नका. एकंदरीतच आपल्याला काम करत असताना या सर्व घटकाला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी करायचं आहे, याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवा.